मिरज तालुक्यातील दुधगाव येथे मंगळवारी रात्री कुऱ्हाडीने तरुणांवर सपासप वार करून जखमी करण्यात आले होते. त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. शुभम बाबासाहेब मुळे, वय वर्ष चोवीस असं मृत तरुणाचं नाव आहे आणि या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. हल्लेखोर अनिल राजेंद्र केपाडे याला अटक करण्यात आली. तीन दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान पूर्व वैमनस्यातून खून केल्याची कबुली संशयितांनी दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत शुभम हा ट्रॅक्टर चालक आहे. तो गावातील शेतीची कामं करतो, तर हल्लेखोर अनिल हा मजुरी करतो. दोन हजार अठरा साली दोघात काहीतरी कारणावरून वाद झाला होता. तेव्हापासून दोघात धुसफूस सुरू होती. मंगळवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास शुभम मुळे दुधगाव बसस्थानक चौकात थांबला होता. हल्लेखोर अनिल हा दुचाकीवर तिथे आला. त्याने कुऱ्हाडीने शुभमवर हल्ला केला. पाठ, कंबर, हातावर सपासप वार केले. हल्ल्यानंतर शुभम रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला उपचारासाठी SANGLIच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्याचा माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला. शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी सकाळी शुभमचा मृत्यू झाला. पोलिसांनी अनिल केपाडे विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. हल्लेखोर अनिलच्या शोधासाठी पथके रवाना झाली आहेत. अनिल याला कुंभोज तालुका हातकणंगले येथून अटक करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.